गावोगावी आणि वाडी वस्तीवर असणाऱ्या प्राथमिक शाळा या खूप प्रभावी असे संस्कार केंद्र म्हणून काम करू शकतात, हा माझा पूर्ण विश्वास आहे. जोरदार पावसामुळे झालेल्या चिखलातून कशीबशी वाट काढत काढत चालणाऱ्या या बालगोपाळांचे हे दृश्य आहे माझ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर दोन, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या शाळेतील विद्यार्थ्यांच्या घर घर तिरंगा या उपक्रमातील उत्साहपूर्ण सहभागाचे. उजनी धरणाकाठी साध्या साध्या कोप्या करून राहणाऱ्या आमच्या मच्छीमार कुटुंबातील विद्यार्थ्यांच्या घरोघरी जाऊन आम्ही हा तिरंगा ध्वज फडकवला आणि जबरदस्त देशभक्तिमय वातावरण या उजनी धरणाच्या अथांग जलाशयाच्या काठावर तयार झाले.
आहेत काय लेकरं कुठे गेली आणि आजी कुठे आहेत? बोला त्यांना. पोरांना तेच म्हणलं, तुम्हाला एक दिवस यायला नको वाटतं, दररोज कशी येत असतील पोरं म्हणलं शाळेत. या बाहेर कुठे पोरं बारकी पोरं तुम्ही या
या ना वा.
या
या या.
या आई बाई. पंधरा ऑगस्ट आहे आज, आपला भारत देशाचा स्वातंत्र्य दिवस आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. एकोणऐंशी आपला स्वातंत्र्य दिवस आहे. त्याच्या अंतर्गत घर घर तिरंगा हा उपक्रम आहे शासनाचा आणि त्या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही आपल्या वस्तीवर आलेलो आहोत.
बरोबर.
त्या उजनी धरणाच्या काठी आपली जी वस्ती आहे त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. ही लेकरं ते त्यासाठी आलेत की शासनाचा उपक्रम आहे, प्रत्येक घरी तिरंगा गेला पाहिजे, प्रत्येकाला आपल्या तिरंगाविषयी आदर वाटला पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे.
अभिमान वाटला पाहिजे.
कारण आपले सैनिक तिकडे सीमेवर लढतात, या तिरंग्यासाठी शहीद होतात आणि आपण हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केलाच पाहिजे, प्रत्येकानं केला पाहिजे.
बरोबर. हां.
म्हणून शासन सांगतं की प्रत्येकाच्या घरी जा. जे आपला आता समाज आहे, समजा आपण मासे पकडतोय तर आपण आपल्या कामात येतं, आपण हे झेंडा स्वातंत्र्य दिवस याचा आपण म्हणजे हे गोष्ट आपल्या बाहेरचा विषय पडतो.
बरोबर. माहीतच नाही.
आपण म्हणतो आपला व्यवसाय भला ना आपण भलं, पण आपण जर आपण या देशात राहतो त्या देशाचा स्वातंत्र्य दिन आपण उत्साहात साजरा केलाच पाहिजे, प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा केलाच पाहिजे.
हा, असं साजरं केला.
त्याला अनुसरून आम्ही फिरतोय आणि तुम्ही पण प्रत्येकानं आपापल्या घरी असा तिरंगा आणलाच पाहिजे.
हा.
पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी फडकवला पाहिजे.
तो फडकावला.
हा, भारत माता की वंदे वंदे.